सुंदर आहे. भारतीय सैनिकांना समर्पित हा मखर आहे. याची लेंथ बघा छत्तीस आहे, रुंदी आहे ना चोवीस आहे, उंची फोर्टी टू इंच आहे आणि याची प्राइस आहे ना तीन हजार पाचशे रुपये. आणि बघा सर्वात लोएस्ट प्राइस मध्ये फक्त दोन हजार मध्ये ना आपल्याला मखर पाहायला मिळणार आहे. हा पर्पल कलर मध्ये आणि बॅकग्राऊंड पाहू शकता बघा त्याचा. तर मित्रांनो हा एक मखर आहे बघा, आधिराज बैठक आणि किंमत याची ना सात हजार रुपये. आणि बॅकग्राऊंड पाहू शकता बघा, सुंदर आणि किती भव्य दिव्य आहे. लंबोदर मंदिर मध्यम, तेव्हा तो लहान होता ना त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे बघा ही. आणि किंमत त्याची सहा हजार पाचशे रुपये असणार आहे. तर बघा फ्रंट डिझाईन आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. अ, जेजुरी मखर पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा वरती लिहिलं पण आहे टळकोट टळकोट जय मल्हार. नमो पार्वती पतये हर हर महादेव. I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलो ठाणे वेस्टला सिद्धेश आर्ट अँड क्रिएशन या एक्झिबिशनला ना व्हिजिट करायला. इथे आपल्याला इको फ्रेंडली मखर पाहायला मिळणार आहे, म्हणजे शंभर टक्के इको फ्रेंडली मखर आहे ना आपल्याला या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळणार आहे. हे मखर आहे ना रियुजेबल आहे आणि रिसायकल पण होऊ शकतात असे मखर आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे ना पर्यावरणाला फ्युचरमध्ये जरा सुद्धा ही त्रास झाला नाही पाहिजे असा विचार करून इथे मखर बनवण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो या मखरांची पॅकेजिंग आहे ना खूप कॉम्पॅक्ट असल्यामुळे ना तुम्ही ठाण्यामध्ये किंवा ठाण्याच्या बाहेर किंवा गावी तुम्हाला घेऊन जायचे असेल ना मखर तर तुम्ही घेऊन जाऊ शकता इझिली. आणि मित्रांनो या मखरांची प्राइस वगैरे ना सर्व रिझनेबल आहे आणि त्यांची प्राइस, या मखरांची प्राइस वगैरे काय असणार आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि मखरमध्ये आपण किती फुटाची मूर्ती स्थापन करू शकतो, मखरची साईज काय असणार आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओने शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग टाइम न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा सिद्धेश आर्ट अँड क्रिएशन हे एक्झिबिशन इथे सुरू आहे. आणि मित्रांनो या बिल्डिंगला आहे ना अनन्या बिल्डिंग म्हणून ओळखलं जातं. बघा ही बिल्डिंग आहे आणि बरोबर या बिल्डिंगच्या बाजूला आपल्याला ऑर्थो सेंटर हॉस्पिटल पाहायला मिळणार आहे. आणि बरोबर या हॉस्पिटलच्या या साईडला बघा आपल्याला आहे ना घंटाळी देवी मंदिर पाहायला मिळणार आहे, समोरच आहे. आणि या मित्रांनो या रोडला आहे ना घंटाळी देवी रोड म्हणून ओळखलं जातं. आणि मित्रांनो इथे ना आपल्याला हंड्रेड पर्सेंट इको फ्रेंडली मखर पाहायला मिळणार आहे, म्हणजे पर्यावरणाला आहे ना पूरक असे मखर पाहायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो दादाला ना दोन हजार चोवीस मध्ये ठाणे महानगरपालिके थ्रू इको फ्रेंडली मखरसाठी आहे ना सन्मानपत्र सुद्धा देण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो इथे आपल्याला ऑपरेशन सिंदूर रिलेटेड म्हणजे भारतीय सैनिकांना समर्पित असे मखर सुद्धा इथे पाहायला मिळणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आतमध्ये जाऊन पाहूया कोणकोणते मखर पाहायला मिळणार, त्यांची प्राइस वगैरे काय असणार आहे, संपूर्ण माहिती देणार आहे. तर सरळ आपल्याला आतमध्ये चालत चालत जायचे. तर मित्रांनो बघा आतमध्ये आलो ना की आपल्याला इको फ्रेंडली मखर पाहायला मिळणार, म्हणजे शंभर टक्के इको फ्रेंडली आहे मित्रांनो, म्हणजे पर्यावरणाला जरा सुद्धा इजा होणार नाही असे मखर पाहायला मिळणार आहे. आणि बघा भारतीय सैनिकांना समर्पित असे मखर सुद्धा इथे आहे, कसम सिंदूर की. बघा ऑपरेशन सिंदूर रिलेटेड आपल्याला मखर पाहायला मिळणार आहे. आणि बघा इथे आपल्याला लोड पाहायला मिळणार आहे, ब्लू कलरमध्ये आहे बघा पाहू शकता. आणि बघा हे येलो कलरमध्ये आणि बॅकड्रॉप पण पाहू शकता बघा, पाठी कपड्याचा यूज केला आहे. आणि बघा तोरण वगैरे. आणि बघा हे लटकन आहे ना, याच्यामध्ये आपण लाईट वगैरे लावून घेऊ शकतो. जर तुम्हाला लाईट वगैरे लावायची असेल तुम्ही लावून घेऊ शकता. मित्र बघा हा एक मखर आहे गौरी बैठक गुलाबी, त्याची लेंथ बघा छत्तीस आहे, रुंदी आहे ना चोवीस आहे, उंची फोर्टी टू इंच आहे आणि याची प्राइस आहे ना तीन हजार पाचशे रुपये. आणि बघा दोन्ही साईडला ना येलो कलरचे लोड पाहायला मिळणार आहे. आणि बघा पाठीने कापड वगैरे लावलाय, अं, टिकल्यांचं कापड आहे. आणि बघा वरती आहे ना तोरण पण लावलंय, म्हणजे आर्टिफिशियल फ्लॉवरचं लावलेलं आहे. नंतर तो, अं, तोरण आहे ना तुम्ही घरी पण यूज करू शकता दाराला लावण्यासाठी, म्हणजे पूर्णपणे आहे ना रिसायकल होणार आहे मखर. म्हणजे तुम्ही काही पार्ट जे रिसायकल करण्यासाठी पण देऊ शकता किंवा आहे ना काही पार्ट तुम्ही घरी सुद्धा वापरू शकता. हे बघा हा पण गौरी बैठक मोरपंखी, त्याची प्राइस आहे ना तीन हजार पाचशे रुपये आणि हाईट आहे ना याची फोर्टी टू आहे, लांबी थर्टी सिक्स आणि रुंदी ट्वेंटी फोर आहे. आणि बघा सर्वात लोएस्ट प्राइसमध्ये फक्त दोन हजार मध्ये ना आपल्याला मखर पाहायला मिळणार आहे. हा बघा गणेश बैठक लहान, हे बघा पाहू शकता पूर्ण लुक दाखवतो. आणि याच्यामध्ये आपल्याला लाईट वगैरे पाहायला मिळणार आहे. हे बघा हे लोड पाहू शकता, दोन्ही साईडला दोन लोड आहे आणि बॅकग्राऊंडला पण पाहू शकता लाईट वगैरे पाहायला मिळणार आहे. आणि बघा हा शाही बैठक पाहू शकता किती सुंदर आहे. बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे आणि दोन्ही लोड आहे बघा. आणि याची बघा लांबी आहे ना थर्टी सिक्स आहे, रुंदी आहे ना ट्वेंटी एट आहे आणि उंची आहे ना ट्वेंटी नाईन आहे. तीन हजार रुपये या मखरची प्राइस असणार आहे. पूर्ण लुक दाखवतो तुम्हाला बघा. आणि बघा तुम्हाला जवळून दाखवतो, पूर्ण पुठ्ठ्यापासून बनलाय बघा पाहू शकता. आणि दिसायला पण खूप भारी आहे. आणि बघा हात पण बघा किती भारी दिसतोय, पर्पल कलरमध्ये. आणि बॅकग्राऊंड पाहू शकता बघा त्याचा. महेश्वर बैठक, लांबी आहे ना छत्तीस आहे, रुंदी चोवीस आहे आणि उंची फोर्टी टू आहे आणि प्राइस आहे ना चार हजार पाचशे रुपये. डिझाईन पाहू शकता बघा कमळाच्या पानासारखी आहे, डायमंड वगैरे आलं, खूप भारी दिसतंय. पूर्ण लुक दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल. आणि बॅकग्राऊंडमध्ये पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. आणि हे साईडचे बघा साईडला पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे आणि साईडला पण डिझाईन वगैरे पाहू शकता बघा. म्हणजे पूर्ण कटिंग आहे ना पुठ्ठ्यावरती केली आहे, म्हणजे फ्युचरमध्ये ना पर्यावरणाला जरा सुद्धा त्रास होणार नाही. हे डायमंड वगैरे ना जर तुम्हाला मखर आहे ना रिसायकलमध्ये द्यायचं असेल तर तुम्ही हे डायमंड वगैरे काढून घेऊ शकता. आणि बघा मॅक्रॉन आर्ट त्या मखरचं नाव आहे, पूर्ण धाग्यांपासून बनवलंय. आणि बघा इथे मिरर वगैरे लावलंय, सेंटरमध्ये पण आपल्याला मिरर पाहायला मिळणार आहे. आणि बघा ही डायमंडवाली आहे ना लेस आहे ही बघा, ते सुंदर आहे. आणि बघा पुठ्ठ्यापासून बनवलं आहे हा कापड. आणि बघा ही लेस आहे.
कुठं मित्र बघा हे लाकूड आहे, म्हणजे पूर्णपणे ना इको फ्रेंडली असणार आहे, म्हणजे पर्यावरणाला हंड्रेड पर्सेंट त्रास होणार नाही फ्युचरमध्ये. आणि बघा लांबी छत्तीस आहे, रुंदी चोवीस आहे, उंची छत्तीस आहे, प्राइस आहे चार हजार रुपये. आणि बघा सेमच आहे हा मॅक्रॉन आर्ट कलर. हे बघा याची डिझाईन थोडी वेगळी आहे आणि याची डिझाईन थोडी वेगळी आहे. बघा पाहू शकता मिरर पाहू शकता, बघा गणपती बाप्पा दिसतो तुम्हाला मिररमध्ये, लोड वगैरे पाहू शकता. आणि बघा बॅक साईडला सपोर्ट देण्यासाठी पीव्हीसी पाईपाचा यूज केलाय. बघा आता दाखवला ना त्याला, आणखी पण आहे बघा या बाजूनी, ते दाखवतो तुम्हाला. बघा हा पाहू शकता अधिराज बैठक या मखरचं नाव आहे. त्याची लांबी आहे ना साठ आहे, रुंदी छत्तीस आहे, उंची बावन्न आहे आणि किंमत त्याची ना सात हजार रुपये. आणि बॅकग्राऊंड पाहू शकता बघा सुंदर आणि किती भव्य दिव्य आहे. आणि बॅकग्राऊंडला आपल्याला मोर पण पाहायला मिळणार आहे. आणि कलर कॉम्बिनेशन पाहू शकता बघा, जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा बॅकग्राऊंडमध्ये लाईट लावली ना व्हाईट कलरची, खूप भारी दिसते. जवळून दाखवतो बघा. आणखी पुढे पण आहे विश्वमुख मंदिर. बघा पाहू शकता मंदिर पण किती सुंदर दिसतं. हे बघा फ्रंटला ही डिझाईन आहे, त्याच्यामध्ये आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. बॅकग्राऊंडला पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. आणि बघा साईडला ही जाळी बनवली आहे ना, त्याच्यामध्ये पण लाईट आहे. बघा या बाजूनी पण आहे. आणि याची बघा लांबी आहे ना फोर्टी फोर आहे, रुंदी तीस आहे, उंची फिफ्टी सिक्स आहे आणि किंमत आहे ना याची सात हजार रुपये. आणि बघा मूषक पाहिजे ना तर मूषक पण मिळणार आहे तीन हजार पाचशे रुपयाला. पूर्ण लूक दाखवतो मखरचा, म्हणजे तुम्हाला कळून येईल. बघा हाता दाखवला, आणखी पुढे पण बघा हा पण किती भारी दिसतो मखर. हे मखर आहे ना मित्रांनो, मी फर्स्ट टाइम बघतोय, मला पुढे दुसरीकडे पाहायला मिळाले नाही. या दादांच्या या एक्झिबिशन मध्ये आपल्याला हे मखर पाहायला मिळणार आहे. हे बघा किती सुंदर आणि चमकतो पण भारी, लाईट पडते ना, खूप भारी दिसतोय तो. हो. तो आपला कळस आहे ना, त्याच्यामध्ये पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. आणि बघा लेसचा यूज केला आहे, लटकन वगैरे लावलंय, खूप भारी दिसतं. आणि बॅकग्राऊंड पाहू शकता बघा, बॅकग्राऊंड मध्ये पण लाईट्स आहे. आणि याची लांबी बघा थर्टी फोर आहे, रुंदी ट्वेंटी सिक्स आहे आणि उंची फोर्टी आहे. आणि प्राइस आहे ना चार हजार रुपये असणार आहे. बघा आणखी पण आहे बुद्धिदंत बैठक, याची लांबी आहे ना फोर्टी फोर आहे, रुंदी आहे ना छत्तीस आहे आणि उंची फिफ्टी फोर आहे. प्राइस याची पाच हजार पाचशे रुपये असणार आहे. आणि बॅकग्राऊंड पाहू शकता बघा किती मोठा आहे आणि किती भरीव आहे. आणि बॅकग्राऊंड मध्ये पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे, डायमंड वगैरे पाहायला मिळणार आहे. आणि बघा हे पुठ्ठा आहे. आणि बघा साईडला जी डिझाईन आहे ना त्याच्यामध्ये पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. तर टॉप पण पाहू शकता.
बघा आणखी एक आहे बापा, लंबोदर मंदिर मध्यम, तेव्हा तो लहान होता ना त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे बघा ही. तर मित्र बघा याची लांबी आहे ना छत्तीस आहे, रुंदी आहे ना ट्वेंटी एट पॉईंट फाय आणि उंची आहे ना फिफ्टी आहे. आणि प्राइस याची बघा पाच हजार रुपये असणार आहे. बघा किती भारी दिसतं. तेव्हा त्याचा कळस थोडा छोटा आहे, त्याचा कळस पाहू शकता बघा किती मोठा कळस आहे त्याच्यावरती. जवळून दाखवतो तुम्हाला म्हणजे समजून येईल. न लुक पाहू शकता बघा. बघा आणखी एक आहे, हा पण दाखवतो तुम्हाला, श्री विनायक आसन. तर बघा याची लांबी आहे ना फोर्टी एट आहे, रुंदी ट्वेंटी फोर आहे, उंची फोर्टी टू आहे आणि किंमत याची आहे ना पाच हजार पाचशे रुपये असणार आहे. लुक पाहू शकता किती भारी दिसतोय. तो तुम्हाला स्टार्टिंगला दाखवा ना त्याच्यामध्ये बघा तो फर्स्ट वाला, त्याच्यामध्ये फक्त छोटी साईज आहे, कलरमध्ये डिझाईनमध्ये थोडे चेंजेस आहे. मोर वगैरे पण त्याच्यामध्ये पण जसा मोर ना तसा याच्यामध्ये पण आपल्याला मोर पाहायला मिळणार आहे. आणि बघा हे बॅकग्राऊंडचे जे पिलर आहे ना बॅकग्राऊंडचा, त्याच्यामध्ये पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. आणि हा पिलर पाहू शकतो बघा. आणि बघा लंबोदर मोठा, तर मित्र बघा किती मोठा आहे, सुंदर दिसतो आपण. याची प्राइस आहे ना पाच हजार पाचशे रुपये. आणि बघा लांबी आहे ना फोर्टी फोर आहे, रुंदी तीस आहे आणि उंची आहे ना फिफ्टी सिक्स आहे. आणि बघा आणखी एक आहे तो पण दाखवतो. हे बघा विघ्नहर्ता मंडप मखरचं नाव आहे. आणि याची लांबी आहे ना फिफ्टी आहे, रुंदी थर्टी टू आहे आणि उंची आहे ना फिफ्टी फाय आहे आणि किंमत याची सहा हजार पाचशे रुपये असणार आहे. हे बघा फ्रंटला डिझाईन आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. बघा पाहू शकता याच्यामध्ये ना कमीत कमी तुम्ही तीन ते साडेतीन फुटाची ना मूर्ती याच्यामध्ये स्थापन करू शकता इझिली. आणि मित्रांनो हा एक मखर बघा, श्री क्षेत्र जेजुरी, जेजुरी मखर पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा वरती लिहिलं पण आहे टळकोट टळकोट जय मल्हार. दीप ज्योत पण आपल्याला पाहायला मिळणार आहे, किती मोठी आहे पाहू शकता. आणि बघा गणपती बाप्पाची मूर्ती पण त्याच्यामध्ये ठेवली, खूप भारी दिसतं मखर. आणि याची बघा लांबी आहे ना सेव्हन्टी टू आहे, रुंदी फोर्टी एट आहे, उंची सिक्स्टी सिक्स इंच आहे आणि याची प्राइस आहे ना सतरा हजार रुपये असणार आहे. जशी प्राइस आहे ना तसा मखर पण आहे. आणि आपल्याला दिवे पण पाहायला मिळणार आहे. पूर्ण लुक दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल. बघा पूर्ण लांबून दाखवतो. आणि बघा आणखी इथे पण आहे आई बैठक मध्यम म्हणजे मीडियम साईज मध्ये हा मखर. त्याची लांबी आहे ना थर्टी फाय आहे, रुंदी ट्वेंटी थ्री आहे आणि उंची आहे ना फोर्टी वन आहे. आणि बघा हा तर दाखवला ना, आणखी पण आहे बघा सरस्वती बैठक. आणि बघा इथे मंत्र पण पाहायला मिळणार आहे आपल्याला, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा. हे बघा ही लेस आहे, पुठ्ठा आणि बघा लटकन वगैरे बघा पाहू शकता किती मोठा आहे.
याच्यामध्ये ती- अडीच ते तीन फुटापर्यंतची मूर्ती आपण इझिली स्थापन करू शकतो, एवढा मक- मोठा मखर आहे हा. आणि बघा नैवेद्य वगैरे ठेवायचं असेल ना त्यासाठी पण भरपूर जागा आहे. आणि बघा आणखी पण आहे आई बैठक मोठा, तर बघा तो दाखवला ना तो छोटा साईजमध्ये होता मखर, हे बघा मोठ्या साईजचा मखर आहे. बघा पाहू शकता. पाच हजार पाचशे रुपये प्राइस आहे. आणि बघा हाही दाखवतो, हे बघा विघ्नहर्ता मंडप मध्यम मीडियम साईजचा आहे. आणि बघा लांबी आणि लांबी आहे ना याची चाळीस इंच आहे, रुंदी बत्तीस आहे आणि उंची आहे फोर्टी सिक्स आहे. आणि याची प्राइस आहे ना पाच हजार रुपये असणार आहे. आणि बघा आणखी वरती पण आहे महेश्वर बैठक, डिझाईन आणि साईज सेम आहे मखरची, फक्त कलरमध्ये चेंजेस असणार आहे. गुलाबी कलरमध्ये, येलो कलरमध्ये आहे, ब्राऊन कलरमध्ये आहे, स्काय ब्लू कलरमध्ये आपल्याला मखर पाहायला मिळणार आहे. याची लांबी आहे ना मित्रांनो छत्तीस आहे, रुंदी ना ट्वेंटी फोर आहे, उंची ना फोर्टी टू आहे आणि प्राइस आहे ना याची चार हजार पाचशे रुपये असणार आहे. कोणते पण घ्या, सेमच प्राइस असणार आहे, फक्त कलरमध्ये डिफरन्स असणार आहे. I hope guys तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो इथे ना आपल्याला होलसेलमध्ये आणि रिटेलमध्ये सुद्धा आहे ना मखर पाहायला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला होलसेलमध्ये मखर पाहिजे असेल ना तर कमीत कमी तुम्हाला पन्नास पीस आहे ना बाय करावे लागणार आहे. तर तुम्ही ना दादाला कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.